शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपलं नवीन घड आले मित्रांनो आणि एक केळी आपली निसवली. ह्याला पण कमीच लागायची शक्यता आहे मित्रांनो, जास्त काही लागणार नाही. एक डझन हे, दोन डझन इकडे, तीन डझन हे, चार डझन, पाच डझन निघाल्यात मित्रांनो. 6-7पर्यंत निघाल बस मित्रांनो, एवढंच निघाल. याची क्वालिटी म्हणायला गेलं तर अशी निघाली मित्रांनो. हे बघू शकता. अनेक निसुले आणि आपली पहिल्याची म्हणायला गेलं तर असं झाली मित्रांनो. सगळ्यात जास्त केळं लागतात मित्रांनो ह्या झाडाला आपल्या. साईज म्हणायला गेलं तर अशी आहे मित्रांनो. तिकडे एक निसोले, हे एक निसोले मित्रांनो. आता इथे एक निसोल आले मित्रांनो. एक दोन रोजात निसोल मित्रांनो हे. आणि पहिले एक बार चांगल्या क्वालिटीचे निसोले होते मित्रांनो, ते असे झालेत आता. आता दुसरी काही निसवायचे अंदाज नाही मित्रांनो. याला पान काढण्याच्या तयारीमध्ये आहे दुसरं झाड. आले तिकडं पण आले नाहीत मित्रांनो. चला मित्रांनो, ते एक नवीन निसवलं आहे आणि एक निसत आहे.